सामाजिक कार्यकर्ता तथा इंजिनीयर मोहित वाघ यांच्या प्रयत्नाने Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील व्यापारी परिसर प्रकाशमय झाला आहे. त्यांच्या या कामाचे परिसरातील नागरिकांतर्फे कौतुक केले जात आहे.
समाजातील प्रत्येक घटक हा त्याच्या स्वभावाने नाही तर त्याच्या कार्याने ओळखला जातो. आपल्या प्रतिष्ठेसाठी व नावलौकिकसाठी अनेक जण या नात्याने पुढाकार घेत असतात. मात्र समाजातील असे काही लोक आहेत, ते प्रसिद्धीसाठी नसून खऱ्या अर्थाने समाजसेवेसाठी झटत असतात व याला Dhule येथील इंजिनियर तथा सामाजिक कार्यकर्ता मोहित वाघ हे देखील अपवाद नाही. Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील मुख्य वर्दळ असलेल्या स्वामीनारायण रस्त्याचा परिसर व येथील व्यापारी परिसर हा गेल्या अनेक महिन्यांपासून अंधारमय वातावरणात होता. त्यामुळे रात्रीच्या वेळी येणाऱ्या नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत होते. या संदर्भाची कैफियत येथील व्यापारी बांधवांसह नागरिकांनी इंजिनीयर मोहित वाघ यांच्याकडे मांडल्याने त्यांनी अवघ्या काही 5 तासातच या परिसरातील अंधारमय वातावरण नष्ट करून प्रकाशमय वातावरण निर्माण केले. त्यांनी या परिसरात स्वखर्चाने लाईट बसवले आहेत. त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे आज येथील व्यापारी बांधवांसह नागरिकांनी समाधान व्यक्त करून त्यांचे कौतुक केले जात आहे.
आज प्रभाग क्रमांक 2 मधील मुख्य असा परिसर स्वामीनारायण मंदिराचा रस्ता, या रस्त्यावर एक भव्य स्वरूपाचा येथे कमर्शियल झोन व्यापारी परिसर आहे. या व्यापारी परिसरात गेल्या 8 ते 9 महिन्यापासून अंधाराचं पूर्ण साम्राज्य होतं. हा पूर्ण परिसर अंधार होता. येथे उजेड हा लाईटाचा उजेड फार कमी प्रमाणात होता. ज्यावेळेस आम्ही इथे परिसरात फिरताना इथले स्थानिक व्यावसायिक व्यापारी कपिलदादा, मोंटीभाऊ, केदारदादा यांनी आमच्याकडे प्रश्न उपस्थित केला की आम्ही इथे व्यवसाय करत असताना लाईटचा प्रकाश नसल्याने आम्हाला खूप प्रकारे अडचण येते आणि आमच्या ग्राहकांवर देखील याचा परिणाम होतो. या सर्व गोष्टीचा अनुभव करता, आपल्या अभ्यास करता आम्ही या परिसरात आमच्या स्वखर्चाने येथे मोठे फ्लडलाईट, स्ट्रीट लाईट लावून दिले आणि या परिसरात हा पूर्ण परिसर प्रकाशमय केला.